आज एक आपल्याला गंमत शिकायची. गमती कोणा कोणाला आवडतात? छान. बघा काय करायचं आपल्याला, हातामध्ये काय काय घालतो आपण? बघ, मी काय काय घातलंय? बांगडी आणि घड्याळ. अजून काय घालू शकतो? गडा आणि ब्रासलेट, बरोबर आहे. तस तसेच आता आपण, हो राखी सुद्धा, तसेच आता आपण ब्रासलेट आणले. तर तुम्ही, मी ब्रासलेट घालते, तुम्ही ओळखायचे कशाचे आहेत, बोलायचं नाही बरं का. थांबा, मी ब्रासलेट मी अगोदर घालणार आहे. बघा ब्रासलेट मला पण आवडायलेत, किती छान आहेत बरं ब्रासलेट, किती छान वाटायले ना बांगड्यासारखं. पण हे ब्रासलेट आहेत आणि हे ब्रासलेट कशाचे आहेत माहिती आहे का तुम्हाला? कशाचे असतील बरं? दशकाचे असतील. कशावरून कशावरून म्हणता हे दशकाचे असतील? व्हेरी गुड, दहा दहा आहेत. आणि दहाचा एक दशक होतो का?
नाही.
नाही होत दहाचा एक दशक.
हो.
एक दहाची माळ म्हणजे एक दशक असतो, माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
माहिती नाही का सिद्धार्थला?
माहित आहे.
एक दहाची माळ म्हणजे किती सिद्धार्थ?
दशक.
बघ बरं, तुला हा ब्रासलेट घाल, उठ बरं, उठ सिद्धार्थ. दशकाची माळ, दशकाची माळ ही अशी घातली. हा, किती झाले दशक?
दहा.
हे दहा दशक झाले.
एक.
एक दशक, दहाची एक माळ म्हणजे एक दशक. आता ही दहाची दुसरी माळाचा ब्रासलेट, किती दशक झाले?
दोन दशक.
दोन दशक झाले. आता कळलं का तुला दशक? ये इकडं पुढे. बघा सिद्धार्थला समजलं नाही म्हणून सिद्धार्थला सगळे दशक द्यावं लागतात का काय? दोन दशक झाले. आता हे तिसरं दहाचं ब्रासलेट घातलं, किती दशक झाले?
तीन दशक.
तीन दशक.
तीन दशक.
हे
चार दशक.
चार.
चार दशक. हे
पाच दशक.
पाच दशक.
मग पाच दशक किती झालं?
पन्नास.
पन्नास. व्हेरी गुड, टाळ्या वाजवल्या. सिद्धार्थ समजला? Very good. आता मला सांगा, मी नाव घेणार, त्यांना पळत यायचं आणि ब्रासलेट घालून पटकन सांगायचं की किती दशक आहेत आणि त्याचे किती एकक होते. हा एक दशक आहे आणि एकक किती आहेत?
दहा.
दहा. हे दोन दशक आहेत आणि एकक किती?
वीस.
व्हेरी गुड. आता पळत पळत येते बघा, कोण येऊ शकते? अथर्व, अथर्व मोरेला बोलू.
तीस.
पळ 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 पळत या. चला ब्रासलेट मी घातले गपचूप. चला चला, किती झाले ब्रासलेट?
तीस दशक तीस. एकक तीस.
आणि दशक तीन.
तीन.
व्हेरी गुड. म्हणजे दहाचा एक बंडल म्हणजे काय असते? एक एक दशक. आता आपण श्रेयसला बोलू. श्रेयस कम here, पटकन या उडी मारून. तुला किती ब्रासलेट घालते बघ पटकन. चला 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 चला, किती झाले बघ ब्रासलेट, मी नाही सांगणार.
चार दशक चाळीस.
ब्रासलेट बघा आधी.
दहा.
ब्रासलेट किती झाले? एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच ब्रासलेट झालेत. मग हे किती दशक झाले?
पन्नास.
दशक किती?
पाच.
पाच दशक. आणि एकक किती?
पन्नास.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा. आता कुणाला वाटतंय की मला पण ब्रासलेट घालायचंय? स्वरालीला देऊया, देऊया स्वरालीला.
हो. हो.
हा, कम here, come here, पळ पळ पळ. स्वराली, स्वराली, स्वरालीच्या हातात घाला, घाला, घाला. हा स्वराली सांग, दशक किती?
दोन, तीन, तीन.
ब्रासलेट किती?
तीन.
दशक किती?
तीस.
दशक किती?
तीन.
तीन. आणि एकक किती?
तीस.
तीस. Very good. मग तुमच्या लक्षात आलं?
हो.
दहाचं एक ब्रासलेट म्हणजे किती?
एक.
दहाचे दोन ब्रासलेट म्हणजे किती?
दोन.
दहाचे तीन ब्रासलेट, दहा दहाचे म्हणजे किती?
तीन.
तीन दशक. आणि ह्याचे एकक किती होतील?
तीन.
Very good. तुम्हाला दशक एकक समजलं?
हो.
चला आता कोण कोण पुढे येते, प्रत्येकाला एक एक दशक देईल मी. चला एक एक ब्रासलेट चला घालून घ्या, चला घालून घ्या, एक एक घाला. हा, जेवढ्यांना पुरतंय तेवढ्यांना घालू. परत दुसऱ्या दुसऱ्या वेळेस दुसऱ्यांना देते बरं का. चला बाकीच्या जागेवर इथं या दशक. चला बरं ब्रासलेट घातलेले, चला पटपट, चला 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 लवकर.
राखी तू आहे.
हा, किती जण आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तू म्हण एक, एक.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
हा, नऊ ब्रासलेट आहेत. म्हणजे एका ब्रासलेटला एक दशक, तर नऊ ब्रासलेटचे किती दशक?
नऊ.
किती दशक?
नऊ.
नऊ दशक. आणि ह्याचे एक एकक किती होतील?
नऊ.
Very good. तुम्ही जंबल करायची नाही की दशकला तुम्ही एकक म्हणायचं नाही. आलं लक्षात?
हो.
नऊ दशक नव्वद.
नव्वद.
चला मला द्या सगळे ब्रासलेट. बघू बरं कोण देते. माझ्या हातात घाला. चला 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 चला. मी पण ओळखते बघा आता ह्या ह्या हातात किती आणि त्या हातात किती. चला चला आता मी बघते हा. एक, दोन, तीन, चार. हे चार ब्रासलेटचे चार दशक म्हणजे चाळीस. या पाच ब्रासलेटचे पाच दशक म्हणजे किती झाले?
पन्नास.
दोन्ही मिळून
नऊ. नव्वद.
कोणा कोणाला आवडले हे ब्रासलेट? हे आपल्या गणित पेटीमधील ब्रासलेट आहेत. छान आहेत ना?
हो.
लाल रंग कुणा कुणाला आवडतो? मला पण. समजलं सगळ्याला दशक?
हो.
छान. तर तुम्ही हे घेऊन खेळू शकता कधी पण.
मॅडम, गुरुवारी आपण सगळी लाल ड्रेस घालू.
टाळ्या वाजवा बरं जोरात.
मॅडम, मॅडम, गुरुवारी मॅडम, गुरुवारी तुम्ही मी लाल साडी घालून या आणि ही ब्रेसलेट घालायचं.
ब्रासलेट घालू. चालेल, लाल साडी घालून या म्हणते. आणि तुम्ही पण सगळे लाल ड्रेस गुरुवारी, आणि आपण लाल ब्रासलेट घालून आणखी एकदा दशक आणि एककाचा खेळ खेळूया. ओके.
मॅडम, मॅडम, तुम्ही साडी घालून आणि ती ब्लॅक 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 ती मॅचिंग दिसते.
हा, लाल साडी घालून यायची आणि ब्रासलेट ते.
आता गणिताचं घेऊ.